हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचा माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज आप आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांचं मंदिर दाखवणार आहे. चला तर बघूया आपण. तुम्ही बघू शकता, इथून आम्ही एंट्री केली. त्याच्यानंतर आम्ही महादेवाची मूर्ती बघितली आणि आम्ही पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर आम्हाला इतका सुंदर असं शिवाजी महाराजांचं शक्तिपीठ बनवलेलं आहे किंवा श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ किंवा आपण याला किल्लाही बोलू शकतो. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि आतमध्ये गेलो. आम्ही पायऱ्या चढून वरती गेलो. त्याच्यानंतर हिने थोडीशी शायनिंग मारली फोटो काढायला आणि आम्ही उत्तम असं शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही खाली उतरून प्रतिमा बघायला गेलो शिवाजी महाराजांच्या, जसे की तुकारामा रामाचे अभंग वेगवेगळे. आम्ही शिवाजी महाराजांचे शस्त्र बघितले, जसे की तलवार, भाले, वेगवेगळ्या प्रकारचे लढाईमध्ये लागणारे शिवाजी महाराजांचे तलवारी हे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आम्ही वरती चढलो आणि वरतून व्हिडिओ फोटो काढले. त्याच्यानंतर वरतून हे बघा मंदिर किती सुंदर दिसतोय. हे बघल्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर पण असं वाटतं की सैनिक उभे आहेत आणि सैनिकांच्या जोडीला घोडे. Thank you guys, माझी व्हिडिओ बघितल्याबद्दल. त्याच्यानंतर आम्ही पुढच्या स्पॉटला निघ निघालो. Thank you. Please share and subscriber करा.